सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. ग्रामीण तसंच शहरी भागामध्ये शिवसेना वाढीसाठी आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील आणि येणाऱ्या काळात इचलकरंजीच्या समस्या सोडवणार, अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी पत्रकार बैठकीत दिली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज शिवसेना ठाकरे गटानं बैठक घेऊन विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या. इचलकरंजी शहराचा वस्त्रोद्योगाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न आणि इतर गंभीर प्रश्न बनले आहेत. याच्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं भविष्यात आंदोलनं केली जाणार आहेत. गेल्या 3 वर्षांपासून शिवसेनेमध्ये फुटाफुटीचं राजकारण झाले. जे गेले ते गेले, पण कट्टर शिवसैनिक उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेत आहेत. ठाकरे गट हीच मूळ शिवसेना आहे. येणाऱ्या महापालिकेमध्ये सन्मानजनक जागा दिल्या तर महाविकास आघाडी म्हणून लढू, अन्यथा शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवार उतरवले जातील आणि जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणले जातील. शिवसेनेमध्ये आतापर्यंत 4 वेळा पक्षफुटी झाली आहे, पण सच्चा शिवसैनिक हा शिवसेनेकडून गटप्रमुख म्हणून काम करत आहे. आता जरी खासदार आमदार कमी असतील तरी येणाऱ्या लोकसभेत, विधानसभेत चांगल्या प्रकारचे आमदार खासदार निवडून येतील. आतापासूनच शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं पुन्हा पक्षबांधणी करण्यात येईल. तसंच झालेल्या नगरपरिषद नगरपालिकेमध्ये आमचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील. येणाऱ्या काळात इचलकरंजी शहरामध्ये शिवसेनेची मोर्चे बांधणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याचबरोबर पक्षवाढीसाठी कोल्हापूरला बैठक न होता हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या बैठका या इचलकरंजी शहरामध्ये घेतल्या जातील. येणाऱ्या काळात शिवसेना संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांचा दौरा होणार आहे. त्यामुळं शिवसैनिक आत्तापासूनच कामाला लागलेत. लवकरच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आमदार आदित्य ठाकरे यांचा दौरा इचलकरंजी शहरामध्ये होईल आणि शिवसैनिकांना मोठं पाठबळ दिलं जाईल, अशी माहिती जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी पत्रकार बैठकीत दिली. या बैठकीला मलकारी लवटे, शिवाजी पाटील, सागर जाधव आणि शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.